नमस्कार मित्रांनो, आपण चाललोय आज तळ्यामध्ये डायरेक्ट. जिथं पहिला जुना मुतखेल गाव होता तिथं आपण चाललोय तळ्यामध्ये. तर ही जी पाऊलवाट बनवली आणि ह्या पाऊलवाटेनेच थेट आपण गाडीवर चाललोय. रस्ता थोडासा अडचणीचा आहे आणि या माळामाळाने आपल्याला आता खाली जायचे आहे तळ्यापर्यंत. तर बघा, ही रस्ता जो आहे कच्चा आहे, पाऊलवाट आहे ही. आणि ह्या पाऊलवाटेनं आपण आता थेट निघालो कुठं तळ्याच्या दिशेनं. तर तळ्याकडे जायचं आहे. तळ्याकडे जाऊन तिथं जिथं ज्याच ठिकाणी जुना गाव होता ते पाहायचे. तर आता इथं हा थोडासा जागेवर कॉर्नर आहे, हे तुम्ही पहा, कॅमेरा हलतोय. आणि इथून आता आपल्याला डावीकडे वळायचे. हा रस्ता तुम्ही पाहून घ्या, एकदम डेंजर रस्ते असा पाऊल वाटाणा. आणि आता थेट आलोय आपण आता धरणाच्या जवळच, जी पानसळीची जागा आहे तिथं आलोय. हे जांभळीचे झाडं दिसतात आणि इथंच आपल्याला आता थांबायचं आहे आणि इथून पुढे सुरुवात करायची आहे. तर आता आपण पोहोचलो इथं या तळ्याच्या कडाला. तुम्ही पाहू शकता, आपण गाडी आणली इथपर्यंत, मोटरसायकलवर इथपर्यंत आलो आहे आणि हे तळ्याच्या कडाला आपण पोहोचलो आहे. तर ही जी टेकडी दिसते बोटासमोर, तर आपल्याला तिथं जायचं आहे त्या टेकडीला. आणि हा इथं सावली आहे, हे बघा, इथपर्यंत तळ्याचं पाणी येतं आहे. ही तळ्याची पानसळीची जागा आहे आणि ह्या पानसळीच्या जागेमध्ये आपण इथं पोहोचलो आहे. इकडे एक कोल दिसतोय आपल्याला. हे पाणी खाली गेले ह्या टायमाला. आणि हे जे धरण आहे हे भंडारदरा धरणाचं पाणी. आपण आता इथं ह्या सावलीमध्ये उभं आहे आणि आपल्याला सरळ पुढे ह्या दिशेनं जायचं आहे, ह्याच टेकडीला जायचं आहे, फार पुढं पाण्याच्या कडाला. तर आता आपण तिथं जाणार आहे. तर चला आता चालत राहू. तर आपण निघालो इथून ह्या दगड धोंड्याच्या पाऊलवाट्यानं धरणाकडं. धरणाकडं म्हणजे जुन्या गाव ज्या ठिकाणी होता त्या इथून ह्या दगड धोंड्यातून वाट काढत काढत आपण आता निघालोय त्या धरणाच्या कडेला असणाऱ्या जुन्या गावाकडं. तर ती समोरच टेकडी दिसते आपल्याला.
आणि त्याच्याच पाठीमागे रतनगडाचा डोंगर दिसतोय. तर आपण चाललोय आता त्या दिशेनं. कॅमेरा थोडासा हलतोय, पाऊल वाट सोयीची नाही आहे, म्हणजे दगडधोंडे आहेत आणि या दगडांतून वाट काढत काढत आपण ह्या दगडांमधून चाललोय गावाकडं. खाली जुना गाव जो होता तिथं आपण चाललोय आता. आणि हे त्याच्याच पलीकडच्या बाजूला पाणी दिसतंय. तर ह्या रस्त्यानं आपण जाताना काही जुन्या आठवणी ज्या दिसतात त्यासुद्धा आपल्याला बघायच्यात. तर पहिले आपण जिथं गाव होता त्या ठिकाणी पहिले जाऊ आपण. तर मित्रांनो, आपण पोचलो इथं ह्या जुन्या गावावर. आमच्या जुना जो गाव होता धरणाच्या अगोदरचा, त्या ठिकाणी आपण पोचलो. आणि हे सारे दगडींचे ढीग जे दिसतात हे त्या काळी घरांच्या भिंती आहेत, भिंतीच्या दगडी आहेत. आणि आत्ताचा जो गाव आहे आमचा तो तो जो डोंगर दिसतोय त्या डोंगराच्या पायथ्याला त्या जंगलामध्ये झाडीमध्ये साधारण इथून 1.5 ते 2 किलोमीटर अंतर असू शकते. आणि ह्या पॉईंटला आपण इथं पोहोचलो आहे. हे सगळे तुम्ही पाहू शकता, हे दगडीचे भिंती, ढासळलेल्या भिंती आहेत ह्या सगळ्या. आणि मग पाठीमागं जे दिसतंय ते सगळं पाणी आहे. हे पाणी भंडारदरा धरणाचे तुम्ही पाहून घ्या. हे आपल्या पाठीमागं सगळं पाणीच पाणी दिसतंय. पुढे जे दिसतंय एक ढीग जो दिसतोय तिथं वाडी होती, इथं गाव होता आणि तिथं वाडी होती असे लोक सांगतात. तर तिकडं आपण ते पाहायचं आहे आपल्याला. तर हे अशा पॉईंटला आपण इथं आलो आहे ह्या उंचावर. इथं धरणाच्या अगोदर हा मुतखेल गाव वसलेला होता. धरण झालं तेव्हा ते इथून पुनर्वसन न करता सगळेच गावं जसे आपल्या आपल्या पद्धतीनं सोयीनुसार डोंगराच्या पोटाला सरकले. तर असं इथं हे तुम्ही पहा, ही जी भिंत आहे ही बघा, ही त्या काळची भिंत अजूनही तशीच आहे. पूर्वीचे दगडगोट्यामध्ये केलेलं हे बांधकाम आहे. आणि हेच आपल्याला या व्हिडिओमधून जाणून घ्यायचे. ही टेकडी एक अशी छोटीशी, आणि ह्या टेकडीवरच तेव्हा गाव वसलेला होता, तर जुना गाव. तर इथं आपण आता ते थडगे जे म्हणतो विरंगुळा, ते पूर्वजांचे थडगे तेही तुम्हाला दाखवणार आहे. तर त्या थडग्यांजवळ जाऊन मला एक कविता आठवली आणि ती मी रचली.
तर ती तुम्हाला म्हणून दाखवणार आहे, म्हणजे कशा पद्धतीनं बुवा आमच्या जुन्या आठवणी वाडवडील सांगायचे. आणि ह्या ज्या पाण्यामुळे ना बाकीच्यांचा जरी फायदा झाला असेल, परंतु आमच्या धरण परिसरातल्या लोकांचा खूपच तोटा झालेला आहे. तर ते ह्या कवितेमधून आपल्याला ऐकायला मिळणार आहे, काय काय तोटा झाला आहे किंवा काय कसं आणि काय नुकसान झाले ते ह्या व्हिडिओमधूनच आपल्याला ऐकायला मिळणार आहे. त्यासाठी हा व्हिडिओ तुम्हाला पूर्ण पाहावा लागणार आहे मंडळी.
अजून सांगतात हे थडगे त्या खुणा, हा इथेच होता गाव आमचा जुना. वैभवास चढलेला, जना माणसात वाढलेला, माणूस म्हणून जगलेला, आता तो आटून गेला पाहना, हा इथेच होता गाव आमचा जुना. इथे पिकविले माणिक मोती, होती अफाट भात शेती, गहू हरभरा सांगू किती, वाल मसुरी हजार पोती. आज झाला हा संसार सुना, हा इथेच होता गाव आमचा जुना. माणसं उगवेल अशी माती, तिची सांगावी किती ख्याती, मागल ते देत होती, आमची ताठ होती छाती. आज मिळेना पान तंबाखूला चुना, हा इथेच होता गाव आमचा जुना. ह्या तळ्याने गिळून घेतले ताट, मोडली जाण्या येण्याची वाट, पदरी दारिद्र्याची गाठ, हिरड्या बेरड्यावर भरतो पोट, जीव झाला सर्वांचा केविलवाणा, हा इथेच होता गाव आमचा जुना. सारे म्हणत होती त्याला डांगाण, होतच ते सोन्याचं अंगान, प्रेमपुराचा भलतंच रिंगाण, पाखरे गात होती मंजूळ गाणं, नाही गात आता कोणी ढोल तुणतुण्याचा गाणा, हा इथेच होता गाव आमचा जुना.
असा तो गाव सपनात पाहू, तो ठेवील तसाच राहू, मिरची संग भाकर खाऊ, पांडुरंग भांगरे गातो मुतखेल गावचा गाणा, हा इथेच होता गाव आमचा जुना, हा इथेच होता गाव आमचा जुना.
तर बंधू भगिनींनो, मित्रांनो, आपण या इथं गाव होता, हे दगडं दिसतात आणि जे विरंगुळा आपण म्हणतो थडगे, यांच्यावर आधारित एक छोटंसं गाणं तयार केलं आहे. हे तुम्हाला कसं वाटलं? असं एक ह्या धरणामुळे काहींचा जरी फायदा झाला असेल, परंतु इथल्या स्थानिकांचा या धरण परिसरात जे गावं होते त्या गावांचा किती तोटा झाला आहे, किती नुकसान झालं आहे, हे या गाण्याच्या माध्यमातून आपण ऐकलंच. तर अजून आपण थोडंसं धरण परिसर पाहणार आहे. तर मित्रांनो, या धरण परिसरामध्ये छोट्या मोठ्या
टेकड्या आहेत आणि जास्त करून सपाटी आहे. तर या सपाटीमध्ये अनेक पिकं येणारी अशी जमीन होती, शेती होती, ती सुद्धा या धरणामुळे नष्ट झालेली आहे.
त्या काळची ही सुपीक जमीन, ही एकदम चांगली जमीन आज गाळाने भरत चाललेली आहे, तर काही ठिकाणी गाळ वाहून गेला आहे.
तर मंडळी, आपण हा मुतखेल या जुन्या गावाचा व्हिडिओ पाहिला. अशाचप्रमाणे अनेक गावं धरणामध्ये होते ह्या धरण होण्याच्या अगोदर आणि त्यांचा काही ठिकाणी पुरावा मिळत नाही, परंतु मुतखेल गावचा या थडग्यांवरून पुरावा मिळतोय आणि या पुराव्या आधारे इथं हे गाव होतं हे आपण पाहिलं आहे. तर आजचा हा व्हिडिओ कसा वाटला, आपण कुठून पाहताय हे मला कमेंटमध्ये जरूर सांगा. धन्यवाद.